आज आपण बनवणार आहोत वेट लॉस थाळी, म्हणजेच वजन कमी करण्यासाठी बनवलेले हे सर्व जेवणाची थाळी आहे. त्यासाठी इथं एका कढईमध्ये एक चमचा तेल ॲड करून मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा ॲड करून घेतलेला आहे. तेलाचे प्रमाण कमी यूज केलेले आहे, तुम्ही इथं पाहू शकत आहात. त्याचसोबत थोडीशी हळद मिक्स करून चवीनुसार मीठ मिक्स करून सर्व मिश्रण परतून घ्यायचे आहे आणि मिश्रण व्यवस्थित असे परतून झाल्यानंतर आपण या मिश्रणामध्ये मोठी एक वाटी मटकी ॲड करून घेतलेली आहे, म्हणजेच मोड आलेली मटकी इथं आपण ॲड करून घ्यायची आहे. सर्व मिश्रण तेलावरती छान असं दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे. मिश्रण तेलावरती दोन ते तीन मिनिट परतून झाल्यानंतर या मिश्रणात चवीनुसार लाल तिखट ॲड करून घ्यायचं आहे आणि लाल तिखट ॲड करून मिश्रण परतून घ्यायचं आहे आणि वाफेवरच हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. याच्यात आपण एक्स्ट्राचे पाणी वगैरे ॲड करणार नाही. वाफेवरतीच मस्त अशी ही मटकीची उसळ आपण करून घ्यायची आहे. तुम्ही इथं पाहत असाल. आता आपण झाकण ठेवून पाच ते सात मिनिट ही उसळ आपण बनवून घेऊयात. एका भांड्यामध्ये आता इथं मी कांद्याची पात मोठी एक वाटी घेतलेली आहे. याच्यामध्ये धने जिरे पूड एक चमचा, लाल तिखट एक चमचा, सोबत हळद पूड अर्धा चमचा आणि एक चमचा तीळ ॲड करून घेतलेले आहे. आले लसूण पेस्टसुद्धा आपण या मिश्रणामध्ये इथे एक चमचा ॲड करून घेतलेले आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित असे एकत्रित करून घ्यायचे आहे. मिश्रण व्यवस्थित असे एकत्रित झाल्यानंतर याच्यामध्ये जेवढे बसेल तेवढे आपण गव्हाचे पीठ ॲड करून घेणार आहोत. या स्टेजला आता आपण चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचे आहे आणि मीठ मिक्स केल्यानंतर लगेचच आपण याच्यात गव्हाचे पीठ ॲड करून घेणार आहोत. मोठी एक वाटी हिरवी गार अशी कांद्याची पात आपण चिरून घेतलेली होती आणि याच्यातच आता आपण ह्या सर्व मिश्रणात गव्हाचे पीठ ॲड करून याचा घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण चपातीला बनवतो त्याच पद्धतीने इथे माझा गोळा बनवून तयार झालेला आहे. आता पिठात अशा पद्धतीने कोट करून हा पराठा आपण लाटून घ्यायचा आहे. अत्यंत पौष्टिक असा हा खायला पराठा तयार होतो. तुम्ही इथं नक्की पाहू शकता आणि रेसिपीसुद्धा ट्राय करू शकता. अशा पद्धतीने ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा थोडा जाडसरच असतो, इतकाही जाडसर बनवायचा नाही. त्यातल्या त्यात मीडियम साईजचा हा पराठा आपण बनवून घेणार आहोत. इथे पराठा बनवून तयार झालेला आहे. तवासुद्धा गरम झालेला आहे आणि तव्यावरती आपण आता हा पराठा ॲड करून घ्यायचा आहे. तव्यावरती पराठा टाकल्यानंतर लगेचच तेलाचा वापर करायचा नाही. एक बाजू आधी व्यवस्थित अशी याची भाजून घ्यायची आहे आणि नंतरच त्याला दुसऱ्या बाजूने व्यवस्थित असं भाजून घेणार आहोत. तुम्ही इथं पाहत असाल ज्या पद्धतीने मी दाखवलेले आहे त्या पद्धतीने तेलाचा सुद्धा अत्यंत कमी वापर करून आपण हा पराठा भाजून घ्यायचा आहे दोन्ही बाजूनी अशा पद्धतीने. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही इथं तुपाचा सुद्धा वापर करू शकता. अशा पद्धतीने हा छान तांबूस रंगावर खरपूस असा हा पराठा दोन्ही बाजूनी भाजून घेणार आहोत. आणि पराठा सुद्धा बनवून घेतलेला आहे. उसळ सुद्धा आपली तयार झालेली आहे आणि आपण आता ही डिश तयार करून घेऊया. इथे आता कां कांद्याच्या पा पातीचा हा पराठा ॲड करून घेतलेला आहे डिशमध्ये. सोबतच इथं दही, मटकीची उसळ घेतलेली आहे, तुम्ही इथं पाहत असाल. गाजर आणि काकडीसुद्धा आपण इथे आता ॲड करून घेणार आहोत आणि मस्तपैकी ही वेट लॉस थाळी एन्जॉय करणार आहोत. रेसिपी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. प्लीज तुम्ही चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.